श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
40 वर्षांपासूनचा रखडलेला प्रश्न-आमदार गोपीचंद पडळकरांनी फक्त 2 दिवसात केला मार्गी. जत प्रभाग क्रमांक 9 मध्ये तब्बल 35 ते 40 वर्ष रखडलेला नागरिकांचा गंभीर प्रश्न अखेर मार्गी लागलाय आणि तोही नेहमीप्रमाणे आश्वासनांवर नाही, तर फक्त 2 दिवसात प्रत्यक्ष काम करून. प्रभाग क्रमांक 9 मधील पाटील यांच्या घराशेजारी असलेली विहीर 1972च्या दुष्काळानंतर फुटून पडली. त्यानंतर वर्षानुवर्ष ती जागा कचऱ्याच्या मोठ्या खड्ड्यात रूपांतरित झाली होती. दुर्गंधी, डास, आजार आणि अस्वच्छता यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. ग्रामपंचायतींपासून ते नगरपरिषद झाल्यानंतर अनेक निवडणुकांपर्यंत तक्रारी, अर्ज आणि विनंत्या केल्या गेल्या, पण उपाय मात्र कधीच झाला नाही. कचऱ्यानं भरलेली जागा साफसफाईनंतर तयार मैदान. 2025च्या नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान या प्रभागात आमदार गोपीचंद पडळकरांची सभा झाली. या सभेत निशाताई पाटील हा मुद्दा ठामपणे मांडला. त्यावेळी आमदारांनी आठवड्यात हा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं, परंतु आश्वासनाला आठवडा आणि कामाला फक्त 2 दिवस. आज ते ठिकाण स्वच्छ, सुंदर आणि मैदानात बदललेलं आहे. या कामाच्या उद्घाटनावेळी प्रभागातील नागरिक यशवंत शिंदे, निशाताई पाटील, राजेश तिवारी, अनिल पाटील, जानकी भोसले, राम भोसले, देशपांडे वहिनी आणि दिलीप कोरे साहेब उपस्थित होते. यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना सांगितले, 40 वर्षापासून हा प्रश्न आम्हाला त्रास देत होता. अनेक निवडणुका आल्या, वायदे झाले, पण काम नाही. मात्र गोपीचंद पडळकरांनी बोललं आणि करून दाखवलं.
नमस्कार, मी यशवंत शिंदे, 9 नंबर वार्डातून बोलतो. आम्ही 21/11/2025 रोजी आमदार साहेबांची मिटिंग लावली होती आमच्या वार्डात. त्यावेळेला आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता. म्हणजे आमच्या इथल्या एका ह्यांनी ते एक प्रश्न मांडला की आमच्या इथं विहीर झाली 46 वर्षे झाली, ही विहीर मुजवायची होती. एवढे लोक येऊन गेले, कोणी याच्याकडे दखल घेतली नाही. गोपीचंद पडळकर साहेब ज्या दिवशी इथं मिटिंग लावले त्यावेळी त्यांनी आम्हाला शब्द दिला, 2 तारखेचं इलेक्शन झालं, 3 तारखेला तुमची विहीर मुजवतो, आणि त्याच्या आतच त्यांनी आम्हाला ही विहीर मुजवून दिली. येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीत आम्ही भाजपचे तिन्ही उमेदवार निवडून देणार याची 100% ग्वाही देतो.
मी सौनिशा अनिल पाटील, प्रभाग क्रमांक 9 अ या विभागात राहत असून गेली 46 वर्ष ही विहीर अतिशय अतिशय म्हणजे अतिशय अशी घाण अवस्थेत इथं होती. आणि या मी इथं नांदायला आली ते 20 वर्ष, ह्या 20 वर्षात मी बऱ्याच अशा इथं निवडून आलेल्या गेलेल्या आजी माजी प्रत्येक आमदार नगरसेवक ह्यांना तक्रार मांडत होते, पण त्या तक्रारीची दखल कधीच घेतली गेली नाही. मग नुकतीच आमच्या इथे 21 तारखेला लागलेली सभा, त्या सभेमध्ये मी श्री विद्यमान आमदार पडळकर यांच्या सभेमध्ये मी हा माझा मुद्दा मांडला होता की आम्हाला ह्या घाणीचं रूपांतर एक स्वच्छ वातावरणात करून हवंय. त्यांनी आमच्या शब्दाला मान ठेवून दिनांक 26 नोव्हेंबर 2025 या रोजी विहिरीचं अतिशय सुंदर असं काम त्यांनी करून आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी हे बुजवून दिलेले आहे. आणि आमच्या प्रभाग क्रमांक 9 चे अधिकृत उमेदवार सौ सपना अशोक स्वामी, संतोष मोठे आणि नगराध्यक्ष रवींद्र आरळी यांना आम्ही समर्थन देऊन आमच्या वार्डातून भरघोस मतांनी निवडून आणू अशी ग्वाही मी आमदारांना देते. आणि त्यांचा आम्ही जाहीररित्या आभार मानतो की आमचं रखडलेलं काम अतिशय सुंदर अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण केलेले आहे. धन्यवाद.
मी राजेश जगन्नाथ तिवारी या भागात जवळजवळ 30 वर्षापासून इथे राहत असून या भागात या ठिकाणी एक पुराणिक आणि खूप पडीक विहीर अशी होती, ज्याच्यामुळे भयंकर इथं घाणीचं साम्राज्य असायचं. आणि आम्ही अनेक वेळेला सूचना करून देखील ग्रामपंचायत म्हणा किंवा कुठल्याही सदस्याकडनं आम्हाला इथं काही प्रतिसाद मिळालेला नाही. आणि काही दिवसापूर्वी इथे पडळकर साहेब आले होते आणि त्यांनी इथली परिस्थिती बघितली आणि हे काम तुमचं इलेक्शन झाल्यानंतर, आचारसंहिता झाल्यानंतर हे करून देऊया म्हणून सांगितलं. खरं आचारसंहितेच्या आधीच आमचं इथलं एक कायापालट झालेलं आहे, जेणेकरून आम्हाला खूप आनंद होत आहे का इतक्या वर्षाची आमची जी प्रतीक्षा होती का इथे काहीतरी चांगलं व्हावं, ते आज चांगलं दिसतोय. इथे आता ही विहीर मुजवण्यात आलेली आहे आणि आमचे जे जे काही आमची जी भावना होती त्या भावनांना त्यांनी मान सन्मान देऊन हे जे कार्य केलंय त्याच्यासाठी आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि इथे आमच्या सुनबाई साहेब सपना अशोक स्वामी हे आमचे सुनबाई उभा राहिलेले आहे इलेक्शनसाठी. संतोष साहेब मोठे साहेब आहेत, यांना आमचं पूर्ण पाठिंबा राहील आणि आम्ही आमच्याकडनं पूर्ण प्रयत्न करू. आमचं एकच निर्धार आहे, मोदी साहेबांचा विजय असो.
नमस्कार, मी अनिल राम पाटील.
आपण सध्या जिथं ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी 25 तारखेपर्यंत एक खोल विहीर होती आणि त्या विहिरीचा आमच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी उकिरडा केला होता. इतकं घाणीचं साम्राज्य इथं बरबटलेलं होतं की पावसाळ्यातले 4 महिने आम्हाला भयानक दुर्गंधीचा सामना करावा लागत होता. ह्या समस्येसाठी आम्ही 20-25 वर्ष अर्ज विनंत्या मिनंत्या केल्या, पण कुणीसुद्धा आमच्या मागणीकडं लक्ष दिलेलं नाही. परवा आमदार आले आणि आमदारांना आम्ही आमची समस्या सांगितली, त्यांच्या पुढे मांडली. आमदारांनी आम्हाला शब्द दिला, 5 दिवसामध्ये तुमची विहीर मुजवून देतो म्हणून. आमदारांची सभा 21 तारखेला झाली आणि आमदारांनी बरोबर 26 तारखेला ही विहीर मुजवून दिलेली आहे. आणि आमदारांनी दिलेला शब्द पूर्ण केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत, आभारी आहोत. पण त्यापूर्वीचा मी इतिहास सांगतो. या बाजूला आमचं घर आहे आणि पाठीमागं स्वामी काकांचं घर आहे. आणि ह्या विहिरीच्या समस्येसाठी स्वर्गीय सिद्धरामप्पा स्वामी आणि आमचे काका स्वर्गीय शंकर पाटील यांनी कोर्ट कचेरी केली, सरकार दरबारी प्रश्न मांडले, तरीसुद्धा हा प्रश्न सुटलेला नाही. आणि योगायोगी स्वामी काकांच्या सुनबाई स्वप्नाताई स्वामी यांनी आमदारांच्या पुढं प्रश्न मांडला आणि संतोष मोटे यांनी त्यांचा पाठपुरावा केला. त्यामुळं या ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी इथं बोलण्यासाठी त्या विहिरीवरच उभे आहोत. आणि ही समस्या आमची 50 वर्षापासूनची होती, तिचं समाधान झालेलं आहे. आणि आम्ही आमदारांच्या शब्दाबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद आहोत, ऋणी आहोत. आणि याबद्दल कुणीही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये, ज्यांचं श्रेय आहे त्यांनीच घ्यावं. आणि आम्हाला 26 तारखेला हे काम चालू असताना विघ्न संतोषी लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, केविलवाना प्रयत्न केला आणि सीओ साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप केला होता, पण आमदारांनी लक्ष घातल्यामुळं तो प्रयत्न हाणून पाडला गेला. आणि हेच नंतर अंगलट आल्यानंतर संध्याकाळी प्रचार सभेमध्ये असा प्रचार चालू केला की आम्हीच ही विहीर मुजवलेला आहे. हे तदंत धादांत खोटं आहे. याचं सर्वस्व श्रेय जतचे विद्यमान आमदार श्रीयुत गोपीचंद पडळकर साहेब यांनाच आहे. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.